महोदय या सभागृहामध्ये या वाळूविषयक धोरणाबद्दल वाळूविषयक तस्करीबद्दल कधी चर्चा झाली नाही असं कधी घडलं नाही नेहमी चर्चा होते आपण प्रत्येक वेळी या ठिकाणी अधिकाऱ्यांच्यावर वाळू व्यवसाय करणारे लोक कशा गाड्या घालतात कसे ट्रॅक्टर घालतात हे फार मोठं अगदी सा, रंगवून सांगत असतो आणि वाळू तस्कर वाळू तस्कर वाळू तस्कर म्हणून वाळू व्यवसाय आपण तस्कर तस्कर म्हणून हिनावत हो असतो मी त्यांची बाजू घेत नाही मंत्री महोदय परंतु आपली सरकारी यंत्रणा जोपर्यंत यांना सहकार्य करत नाही तोपर्यंत यांची हिंमत वाढत नाही एवढे ह्या वाळू व्यवसायामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये हप्ते आहेत की त्याला सीमा नाही आपण परवानच्या दिवशी सभागृहात सांगितलं की सरकारला फक्त वर्षाला दोनशे बत्तीस की दोनशे अडतीस कोटी फक्त रेव्हेन्यू मिळतोय परंतु सरकारला ऑफिशियल रेव्हेन्यू जातो याच्या पेक्षा जास्त किती पटेन अधिकाऱ्यांच्याकडे हप्ते जातात ते जरा बघा मी माझ्या जिल्ह्यातलं तुम्हाला सांगतो तुम्ही म्हणता की पर्टिक्युलर स्पेसिफिक सांगा वगैरे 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 आमच्या जिल्ह्यामध्ये हातपाटीनं मंत्रीमोदय वाळू चोरून वगैरे काढायचे लोक आम्ही दुर्लक्ष करत होतो पण आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही कधी सक्षम पंपाला परवानगी दिली नाही पण गेले तीन चार वर्ष मी एक दोन मन म्हणत नाही तीन चार वर्ष आमच्या जिल्ह्यामध्ये हैदोस घातलेला आहे है। मागजनला जा संगमेश्वर तालुक्यामध्ये सक्षम पंप आहेत गुवाहागर तालुक्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये भादगावला जा सक्षम पंप आहेत चिपळूणमध्ये गोळकोट आहे सक्षम पंप आहेत खेडला करजी वगैरे या भागामध्ये जा सक्षम पंप आहेत मंत्री महोदय कलेक्टरला सांगून सुद्धा कलेक्टर लक्ष देत नाही शेवटी हे कशा चोऱ्या करतात यांच्या संगणमताशिवे करतात पोलिसांनी तर आता हे उद्योग सुरू केलेले आहेत की कुणी सक्षम पंप लावायचा आणि त्याची वाळू फक्त गाडीनं कशी पास करून द्यायची हे पोलीस काम घ्यायला लागलेत रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कायदा कधी मोडला जात नव्हता आणि म्हणून मी ही पाच ठिकाणं तुम्हाला सांगितली मंत्री महोदय आपण सिरियसली या ठिकाणचे सक्षम पंप तात्काळ बंद कराल का